दिनांक सव्वीस चार दोन हजार चोवीस रोजी ठाणे पोलीस आयुक्तालयातील खंडणी विरोधी पथक, गुन्हे शाखा, ठाणे ते तक्रारदार इसम नामे त्रिभुवन लालबिहारी सिंग वय वर्ष बेचाळीस राहणार वाघोबानगर कळवा ठाणे यांना एका कंपनीनं ऐरोली परिसरात खोदकाम करून इंटरनेट केबल टाकण्याचं कॉन्ट्रॅक्ट दिलं होतं. सदरचे खोदकाम सुरू असताना ऐरोली नवी मुंबई परिसरातील माजी नगरसेवक एम के मढवी यांनी त्रिभुवन सिंग यांना त्यांच्या ऑफिसमध्ये बोलवून तसेच तक्रारदार यांच्या कळवा येथील घरी असताना वारंवार फोन करून ते तेथील नगरसेवक असून दोन लाख पन्नास हजार रुपयांची खंडणी मागणी करून पैसे न दिल्यास काम बंद पाडण्याची धमकी दिली. त्या अनुषंगानं त्यांचा आपसात वेळोवेळी झालेलं संभाषण त्रिभुवन लालबिहारी सिंग यांनी त्यांच्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड केलं. तसेच दिनांक सव्वीस चार दोन हजार चोवीस रोजी अडीच लाखांपैकी दीड लाख रुपये आरोपी मढवी हे तक्रारदार यांच्याकडून घेत असतानाचा व्हिडिओ रेकॉर्ड करून तक्रारदार त्याच दिवशी सव्वीस चार दोन हजार चोवीस रोजी खंडणी विरोधी पथक येथे तक्रार देण्यास आले. त्यावेळी तक्रारदार यांनी तक्रारीत सांगितलेली हकीकत तसेच सोबत आणलेले रेकॉर्डिंगचे पुरावे या आधारे पोलिसांनी कारवाई करण्यासाठी आज सत्तावीस चार दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी सहाच्या सुमारास आरोपी यांच्या ऐरोली येथील पक्ष कार्यालयावर सापळा रचला. सापळा कारवाई दरम्यान आरोपी नगरसेवक एम के मढवी यांनी तक्रारदार त्रिभुवन सिंग यांच्याकडील एक लाख रुपये त्यांचा ड्रायव्हर अनिल सीताराम मोरे वय एकोणपन्नास वर्ष त्यांच्या मार्फतनं पक्ष कार्यालयात स्वीकारले आहेत. या कारवाई दरम्यान पोलीस पथकानं माजी नगरसेवक मनोहर कृष्ण मढवी वय चौसष्ट वर्ष राहणार घोटीवली गाव नगरसेवक नवी मुंबई महानगरपालिका यांना तसेच त्यांचा चालक अनिल सीताराम मोरे वय एकोणपन्नास वर्ष राहणार घोटीवली गाव यांना ताब्यात घेतलंय. तसेच नमूद दोन्ही आरोपी त्यांच्या विरोधात कळवा पोलीस ठाणे येथे भादवी कलम तीनशे चौऱ्याऐंशी, तीनशे पंच्याऐंशी, तीनशे सत्त्याऐंशी, पाचशे चार, पाचशे सहा दोन चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्याची कारवाई सुरू आहे. तर सदरचा तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली खंडणी विरोधी पथक गुन्हे शाखा ठाणे हे करत आहेत.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.